आम्ही भाडं भरतो ह्या जागेत. सागर कंस्ट्रक्शनची ही जागा आहे. आमचा गाडा हद्दीत होता.
नाशिक शहरातील वाढलेली गुन्हेगारी कमी करण्यासोबतच आता नाशिक महानगरपालिकेने अतिक्रमण मोहिमेलाही सुरुवात केली आहे. मनपाकडून सुरू करण्यात आलेल्या अमृतधाम चौफुली परिसरातील अतिक्रमण मोहिमेमध्ये रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात आले. मात्र अमृतधाम चौफुली परिसरातील टपरीधारकांनी आम्ही या जागेचं भाडं भरतोय, मग आमच्या खाजगी जागेतील सामानाची टपऱ्यांचं नुकसान केलं कसं, असा प्रश्न उपस्थित केलाय. या मोहिमेबाबत पूर्वकल्पना न देता मनपाने ही मोहीम राबवून आमच्या उदरनिर्वाहाचं साधन उद्ध्वस्त केल्याचा आरोप करत बँकांचे हप्ते भरायचे कसे, असाही प्रश्न उपस्थित केलाय. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं सध्या महानगरपालिका हद्दीतील सर्वच अतिक्रमणांवर हातोडा उगारला जातोय. रस्त्यावर आलेले अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात येत आहे. या मोहिमेत अमृतधाम चौफुली परिसरातही अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली.
आम्ही रोज दुपारी एक वाजता दुकान लावतो. सकाळी आम्हाला भाजीपाला, किराणा ते करायला जायचं राहतं. आम्ही इथं कोणीच नसतो. आम्हाला नोटीस नाही, काहीच नाही, काहीच नाही. तरी पण आहे ना, आमच्या शेजारचे दोन व्यक्ती गाडामध्ये घेत होते, तर ह्या लोकांनी त्या दोन मुलांना बाजूला करून गाडा तोडला. शिवाय आमचा गाडा रस्त्यावर नाहीये. आम्ही भाडं भरतो ह्या जागेत. सागर कंस्ट्रक्शनची ही जागा आहे. आमचा गाडा हद्दीत होता असताना सुद्धा तोडला. देवाचे फोटो सुद्धा काढून नाही दिले. देवाच्या फोटोवर सगळ्या सामानाचा चुरा केलाय. आणि मी हे स्वतः एकटी चालवते. माझे मिस्टर आजारी, त्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे. माझ्या मोठ्या मुलाला स्वाईन फ्लू झालेला आहे. छोटा मुलगा आता शिक सोळा वर्षाचा आहे. आता ही नुकसान भरपाई मला पाहिजे, नाही तर मी रस्त्यावर आंदोलन करत.
त्यामुळं त्यांना चान्स भेटला तेवढ्या वेळात पळवायला, यांना नाही भेटला. बोला.
काढूच दिला नाही त्यांनी अजिबात काही.
सगळी गाडी तोडून टाकली. आज आमच्या काय जीवाचा आकडा आहे, माझा पोरगा तळतळ करतोय.
नोटीस वगैरे पण नाही काहीच. आम्ही अक्षरशः व्याजाने पैसे घेऊन आम्ही लोकांचं हे आम्ही चालू केलेलं आहे.
घराचे हप्ते कसं काय भरणार आहे? लोकांच्या कर्ज कसं काय फेडणार आहे?
आमचं सगळं कर्ज मिटून आता काय
हे
नोटीस नाही,
करणार?
नगरपालिका देणार आहे का आम्हाला?
काहीच नाही, अजिबात नाही दिलेलं आहे. रीतसर नोटीस द्यायला
हा, नगरपालिका देणार
चान्स तर द्यायचा ना.
पाहिजे होती, आम्ही तयार होतो काढायला.
आहे. नगरपालिका नुसतं त्यांचं खातं खरं पाहिजे.
वॉर्निंग द्यायला पाहिजे होती त्यांनी अगोदर.
भाजपचं भयंकर एक नंबरला शिंदे झालं.
बोला बोला मामा, बाईक चालू.
भाजपचं भयंकर आहे हे.
हा, काय गरज आहे त्यांना सांगायची अशी?
भाजपपासून झालं हे सर्व. आता निवडून द्या त्यांना.
आम्हाला सांगितलं नाही, काही नाही, सगळं वाटोळं करून टाकलं आमचं.
हा, काय कामाचे आहे हे?
हा?
सत्ता काय कामाची आहे?
पहिली नोटीस द्यायला पाहिजे होतं त्यांनी आम्हाला काही आम्हाला काही दिलं नाही,
लोकांच्या फक्त करायचं.
अभी कर्जा करके निकाले, इसका भरपाई कौन करेगा?
काही नाही, नोटीस दिली नाही, काही नाही, सगळं वाटोळं करून टाकलं त्यांनी. त्यांच्या घराने वाटोळं होणार का?
एक कर्जा भरूंगी नहीं मैं.
अरे, हे असंच मारतील बाराच्या भोवतीने.
हा?
आयुक्त असो, कोणी असो, या बेंचेदांना उठून आता बाहेर.
हमारा छोटे छोटे बच्चे हैं, आदमी बीमार रहते हैं
घरं भरणार आहे का ते आमचे?
हा, पोलीस सिक्युरिटी पाहिजे यांना.
भरून द्या त्यांनी आमचे घर चांगले.
यांना लोक हात लावतो म्हणून पोलीस सिक्युरिटी पाहिजे.
एवढे भिकार चोट आहे का ते?
हा,
सांगायला पाहिजे ना त्यांनी.
यहाँ पे बैठे हैं, हाथ पकड़ के हाथ पकड़ के उनको निकाल दिया मेरे को.
त्यांचे घर भरतात ते, आमच्याकडे पैसे भरू भरू. हा, आमच्याकडे पैसे घेतात, भरतात त्यांचे घर. लाईट बिल भरा, घरपट्टी भरा, त्यांच्या आईच्या गाडीला भरायचे का आम्ही?
भरणार कस काय आम्ही घरपट्टी लाडबील आता?
हा,
कर्जा बाजारी भरूंगी नहीं मैं.
हा, भरायचं कस काय आम्ही?
ये म्हणा, ज्यांनी काढून दिलं ना त्यांनी म्हणा, ये आमच्या जवळ, तुला तुझ्या आईला नवरा देतो करून चांगले.
अरे नाही हो, असं बोलल्याशिवाय नाही होती. यांच्या घरपट्ट्या एकच काय भरणार आहे आपण? हा, असं तोडताड केल्यावर घरपट्टी.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.